श्री देवनाथ महाराज उपाख्य श्री मनोहर दामोदर देव. आजच्या या शुभदिनी अंमळनेरकर महाराज सेवा संघाला श्री संत सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थान अंमळनेर पंढरपूरचे विद्यमान गादीपती हरिभक्त परायण परमपूज्य सद्गुरू श्री प्रसाद महाराज यांच्या हस्ते आपल्या सेवा कार्याचा गौरव करीत असताना विशेष आनंद होत आहे. सद्गुरू श्री सत्यनाथ महाराज यांच्याकडून आपण दीक्षा घेतली व आपणास आध्यात्मिक क्षेत्राची गोडी लागली. विज्ञान विषयातील पदवी संपादन करूनही आपण ठरवून धार्मिक कार्यास आपले जीवन समर्पित केले. गेल्या 4 दशकांपासून आपले श्रीमद भागवत कथा, रामायण, शिवपुराण, कीर्तन, प्रवचन या माध्यमातून समाज जागृती व प्रबोधनाचे कार्य अव्याहतपणे सुरू आहे. नागपूर व Anturli येथे देवनाथ महाराज उपासना केंद्र उभे करून त्याद्वारे आध्यात्मिक कार्य करीत आहात. तरुण मुलामुलींसाठी योग, अध्यात्म, आरोग्य, व्यक्तिमत्व विकास यासारख्या विषयावर आपण नियमित शिबिरांचे आयोजन करीत असतात. आपण महिन्याची मुक्ताई वारी आणि पंढरपूरची आषाढी वारीही नियमितपणे करीत आहात. समाज माध्यमांचा सकारात्मक वापर करून आपण साहित्य निर्मितीही केली आहे. नव्या पिढीशी प्रस्थापित केलेले संबंध विशेष अभिनंदनीय आहे. आपल्या कार्यकर्तृत्वाचा हरिभक्तपरायण सुधाकर बुवा मुकीम रावेर व लोकसभा सभापती सुमित्रा महाजन यांनी यथोचित सन्मान केला आहे. समाजाच्या जडणघडणीतील धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातील आपल्या अतुलनीय योगदानाबद्दल आपल्याप्रती आम्ही कृतज्ञता व्यक्त करीत आहोत. आपल्या कार्यकर्तृत्वाद्वारे घेतला वसा टाकणार नाही या युक्तीनुसार आपण हाती घेतलेले कार्य आम्हा सर्वांसाठी अभिमानास्पद आहे. आपल्या निरामय दीर्घायुष्यासाठी व देव, देश आणि धर्मकार्याची सेवा आपल्या हातून घडत राहो यासाठी आम्ही सद्गुरू संत श्री सखाराम महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
मी महाराजांना विनंती करतो की त्यांनी श्री देवनाथ महाराज उपाख्य मनोहर दामोदर देव यांचा या ठिकाणी सन्मान करावा. देवनाथ महाराजांचं वैशिष्ट्य, विज्ञान विषयात पदवी शिक्षण घेऊन सुद्धा त्यांनी कुठेही नोकरी करायची नाही असं ठरवलं आणि आपलं संपूर्ण जीवन हे देवदेश धर्मकार्यासाठी. त्यांचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, त्यांचा स्वतःचा व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि या व्हॉट्सअप ग्रुपवरती जे ते नियमित लिहितात त्याचं संकलन करून त्याच्या ग्रंथरूपामध्ये देखील प्रकाशन केलेलं आहे. तरुणांसाठीचं साहित्य या माध्यमातून त्यांनी निर्माण केलं. सद्गुरू श्री सखाराम महाराज की जय.